मस्त थंडी सुरू झालेली आहे आणि अशा वेळेला गरमागरम चहाबरोबर खाण्यासाठी काहीतरी खमंग खुसखुशीत असायलाच हवं. तुम्ही पाहून म्हणाल पराठे तर आम्ही नेहमीच करतो, पण माझ्या या पद्धतीने पराठे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. इतके खमंग खुसखुशीत आणि चवीला तर भन्नाट लागतात हे पराठे. माझी खात्री आहे तुम्हाला ही पराठ्याची रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी पूर्ण पहा, आवडली तर लाईक करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एक ठेचा बनवणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत, एक आल्याचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलाय. आता हे सगळं छान आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर हे पहा, मस्त आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आता इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. यामध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लहान वाटी घेतलं तर दोन वाट्या घ्यायचं आणि मोठी वाटी घेतलं तर एकच वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता पाव वाटी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसनमुळे हे पराठे मस्त खुसखुशीत बनतात. एक वाटी बारीक चिरलेली मेथी घेतलेली आहे, मेथीची फक्त पानं घेतलेली आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. यानंतर इथे मी एक मोठा बटाटा उकडलेला घेतला आहे मॅश करून. आपण जो ठेचा बनवला होता ना, तो सगळा ठेचा यामध्ये घालायचा आहे. आता मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, एक चमचा धणे आणि जिऱ्याची पूड घातलेली आहे. आता हे खमंग लागण्यासाठी पराठे एक चमचा ओवा हातावर असा मॅश करून घालायचा. या ओवा घातल्यामुळे अपचनाचा त्राससुद्धा होत नाही. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. या पराठ्यामध्ये ओवा स्किप करू नका, ओवा नक्कीच घाला. यामुळे जर कोणाला पचनाचा त्रास होत असेल, ॲसिडिटी होत असेल तर ओवा घातल्यामुळे होत नाही. आता यामध्ये पराठे अजून मस्त खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे तेल घालायचं. हाताने सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सुरुवातीलाच सगळे जिन्नस कोरडे असतानाच व्यवस्थित मिक्स केल्यामुळे मसाले व्यवस्थित या पिठाला लागले जातात. इथे तिथे कुठेही अर्धवट राहत नाही, म्हणजे कुठे जास्त मसाले लागले, कुठे जास्त मीठ गेलंय असं नाही होत. अशा पद्धतीने दोन मिनिटं सगळं व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचं आहे. शिवाय आपण तेल घातलंय ते सुद्धा व्यवस्थित या जिन्नसामध्ये लागलं जातं. तर कोरडे असताना सगळं साहित्य व्यवस्थित हाताने अशा पद्धतीने चोळून चोळून मिक्स करायचं आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या पालेभाज्या घालू शकता. आता थोडं थोडं पाणी घालून याचं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीसाठी पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं.
जितकं चांगलं हे पीठ मळाल ना तितके पराठे हे मस्त खमंग होतात आणि खुसखुशीत होतात. आपण बेसन घातल्यामुळे हे पराठे अजूनच खायला चविष्ट लागतात. यामध्ये तुम्ही मल्टीग्रेन आटा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पीठंसुद्धा मिक्स करू शकता, जसं नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, अशा पद्धतीच्या सगळी पीठं तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. तर छान असं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. एकजीव सगळं साहित्य होतं यामुळे. हे बघा, मी पीठ चांगलं मस्त मळून घेतलेलं आहे. आता हे मळलेलं पीठ पाच मिनिटं ठेवून देऊया असंच बाजूला, म्हणजे अजून ते छान व्यवस्थित नरम होतं. पीठ मळून झाल्यावर मी थोडंसं हाताला तेल लावलं आणि तेल लावून सुद्धा हे पीठ चांगलं मळून घेतलं. जितकं पीठ चांगलं मळाल ना तितके पराठे मस्त बनतात. सगळे मसाले एकजीव झाल्यामुळे पराठ्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपल्याला पीठ हवं. चपातीपेक्षा चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट मळायचं आहे. आणि जेव्हा आपण पराठे बनवायला घेऊ ना त्यावेळेला सुद्धा प्रत्येक वेळेला उंडा आपण घेणार त्यावेळेला प्रत्येक वेळेला थोडं थोडं पीठ घेणार, ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ दहा मिनिटांसाठी असंच ठेवूया. दहा मिनिटांनंतर आता आपण पराठे बनवायला घ्यायचे आहेत. तर यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे उंडा घ्यायचा. आता हे पीठ आहे त्या हातावरच थोडं अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जाडे हवे, पातळ हवे त्या पद्धतीने पराठे बनवायचे आहेत. लहान मोठे कोणत्याही साईजमध्ये बनवू शकता. पोलपाटावर सुद्धा छान मी मळून याचा गोल डो बनवून घेतलेला आहे. सुक्या पिठामध्ये डीप करायचं, हाताने थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि मस्त आपण पोळी लाटतो ना त्या पद्धतीने अशा पद्धतीने ही बघा पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम आरामात ही पोळी लाटली जाते. यासाठीच पीठ मळताना एकदम सॉफ्ट पीठ मळायचं आहे. पीठ जर घट्ट मळलं ना तर आजूबाजूला तडे जातात. हे बघा, आपली पोळी लाटून झाली आहे. आता गॅसवर इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. वरून असं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जो paratha लाटलाय तो paratha यावर घालायचा आहे. गॅस सुरुवातीला मी फास्ट ठेवून तवा छान तापवून घेतला, त्यानंतर मीडियम फ्लेम केलेली आहे. फास्ट करू नका, नाहीतर paratha आहे ना तो करपणार. आता आजूबाजूला सुद्धा तूप छान सोडून घ्यायचं आहे. तुम्ही तूप किंवा तेल काहीही लावू शकता. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मस्त खरपूस हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तर एका बाजूने भाजून झाल्यावर याला फ्लिप करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे चांगले भाजून घ्यायचे आहेत. आता वरून थोडं तूप लावून घ्यायचं, पुन्हा याला फ्लिप करायचं आहे आणि दोन्ही बाजूनी मस्त पराठे छान भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा आपण याला तूप लावूया.
तुम्ही पाहू शकता मस्त दिसतायत, फुललेत पण मस्त, दिसायला खूपच मस्त दिसतायत, खायला तर खूपच अप्रतिम लागतात. बनवायला खूपच सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. पहा मस्त दिसतोय paratha. अशाच पद्धतीने बाकीचे पराठे सुद्धा बनवून घ्यायचे. तर हे पहा आपले सगळे पराठे बनवून झालेत. खूपच मस्त सुगंध पसरलाय. आपण जो ठेचा वापरलाय ना त्या ठेच्यामुळे तर या पराठ्याला इतका सुगंध येतोय की मी सांगूही शकत नाही. मस्त दिसतायत, खायला तर खूपच मस्त लागतात. तुम्ही हे पराठे चहाबरोबर असेच खाऊ शकता, दह्याबरोबर किंवा लहान मुलांना जर सॉस हवा असेल तर सॉस किंवा मेयोनीज बरोबर देऊ शकता. मुलांना सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही टिफिनमध्ये बनवून देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या नाश्त्याला अगदी झटपट बनवून हे तयार होतात. सगळं साहित्य रेडी ठेवलं ना तर तुम्हाला या पराठे बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. तर हे पहा किती मऊ पराठे झालेले आहेत. तुम्ही सकाळी बनवलात ना तर तीन ते चार तास असेच हे मऊ पराठे राहतील, अजिबात नरम पडणार नाहीत. खूपच खुसखुशीत हे पराठे होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात, खूपच चविष्ट लागतात. तुम्हाला काही वेगळं बनवायची इच्छा असेल तर अशा पद्धतीने हे गरमागरम पराठे तुम्ही या थंडीमध्ये बनवून खाऊ शकता. हे पराठे जरी तुम्हाला साधे दिसत असले तरी खूपच पौष्टिक आहेत. आपण गव्हाचं पीठ आणि बेसन वापरलेलं आहे, बेसनमध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. शिवाय मेथी, कोथिंबीर वापरलेली आहे, आयर्न आहे यामध्ये. तर असे पौष्टिक खमंग पराठे मुलांना दिले तर टिफिनमध्ये टिफिन नक्कीच संपवून आणतील. मुलं पालेभाज्या खायला मागत नाहीत तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना हे पराठे बनवून दिले तर खातीलच ते. तर रेसिपी कशी वाटली, नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.